नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मंत्रीमंडळ निर्णय, राज्यातील या सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये दरमहा पाच हजार रुपयांची वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य शासनाकडून राज्यातील नमूद सरकारी कर्मचाऱ्यांना दरमहा ठोक भत्ता देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयाची अंमलबजावणी या महिन्यापासूनच करण्यात येणार आहे. राज्याच्या मंत्रालयीन विभागातील लिपिक टंकलेखकांना दरमहा पाच हजार रुपये ठोक भत्ता देण्याचा निर्णय दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आलेला आहे. सदर बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. मंत्रालयीन स्तरावर इतर कामाच्या तुलनेत मंत्रालयीन कामकाजाचे स्वरूप अधिकच मोठे आहेत. यामुळे मंत्रालयाचे विशिष्ट स्वरूप लक्षात घेऊन सदरचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयामुळे तब्बल अकरा कोटी चौतीस लाख साठ हजार रुपये एवढ्या खर्चास देखील मान्यता देण्यात आलेली आहे. सध्या मंत्रालयाच्या सर्व प्रशासकीय विभागामध्ये लिपिक टंकलेखकांची एकूण संख्या एक हजार आठशे एक्क्याण्णव इतकी असून त्यांना याचा लाभ सदर कर्मचाऱ्यांना होणार आहे. शिवाय राज्याच्या मंत्रालयामध्ये नव्याने लिपिक टंकलेखक पदावर नियुक्त झालेले लिपिक टंकलेखक कर्मचारी हे अपुरी आणि महागडी निवास व्यवस्था, जिकिरीचा प्रवास, बृहमुंबई महापालिका क्षेत्रात तसेच जवळच्या उपनगरात भाडेतत्वावर घरे उपलब्ध होत नसल्याने सदरच्या या कारणामुळे अल्पावधीत सेवा सोडून जाण्याचे प्रमाण अधिक असल्याने यासाठी सदरचा निर्णय घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.